नमस्कार मित्रांनो, खूप जणांना होलसेल व्यवसाय चालू करायचा असतो, परंतु भरपूर जणांसमोर असा प्रश्न असतो, स्वस्त होलसेल माल कुठे मिळेल, होलसेल मार्केट कुठे आहे. त्यासाठी मित्रांनो आपण आज पुण्यामधील अशा एका मोठ्या कंपनीमध्ये आलेलो आहोत आणि या कंपनीमध्ये 280 पेक्षा जास्त प्रोडक्ट हे उपलब्ध आहेत आणि हे प्रोडक्ट मित्रांनो रोजच्या दैनंदिन वापरातील प्रोडक्ट आहेत. त्यामुळे ह्या प्रोडक्टला वर्षाचे 12 महिने सतत मागणी असणार आहे आणि हे प्रोडक्ट घरपोच फ्री होम डिलिव्हरीच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे. स्वतःचा होलसेल व्यवसाय चालू करता येणार आहे. ह्या व्यवसायाची अधिक माहिती आपल्याला इथले ओनर संजय अगरवालजी देत आहेत. छोटा व्यवसाय करायचा असेल तर तो कसं काय करू शकतो आणि आपण जो सध्या माल आपल्याकडे आहे तो एवढा स्वस्त कसं काय माल आहे?
कसं आहे की आमची सगळी डायरेक्ट जागेवरची खरेदी आहे. आम्ही जिरं 50-50 100-100 पोते घेतो, मोहरी पण तसंच, बडीशेप पण तसं. आणि आपण काय करतो की माल आपली जागेवरची खरेदी असून तर आपण जास्त माल भरतो आणि जे कंझ्युमर, जे खाणारा गिरायक आहे तो आपल्या मालाने खुश असतो.
म्हणजे टोटल तुम्ही होलसेल मध्येच काम करता?
आम्ही होलसेलमध्ये डील करतो टोटल, आमच्याकडे सगळं होलसेलच आहे.
मग ह्यामध्ये तुम्ही एवढी जास्त चांगली क्वांटिटी देताय एकदम, मग एवढी क्वांटिटी देण्यामागचं काय तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का?
हो, मॅन्युफॅक्चरिंग आपण स्वतःचं प्रोडक्शन करतो, तर त्यामुळे नाही का आपली पडताल असती काय आपण नाही का म्हणजे सगळं मशीन पॅकिंग आहे आपलीकडं, हाताचं काय काम नाहीये. आणि त्या हिशोबाने कसं आहे आमचं लेबर कॉस्टिंग पण चांगली होती आणि आपली सगळी खरेदी जाग्यावरची आहे, म्हणजे प्रॉपर जिथं येतो, समजा जिरा गुजरातला येतो तर गुजरातवरून आपण डायरेक्ट खरेदी करतो, त्या हिशोबाने आपली ती ते आपल्याला जमतं सगळं काय. आणि आपण काय कमी मार्जिन मध्ये काम करतो. जे खाणारे गिरायक आहेत त्यांना जास्तीत जास्त माल द्यायचा प्रयत्न करतो. खाणारा गिरायक जे आहे तो खुश असायला पाहिजे.
म्हणजे जो एंड कस्टमर आहे त्या एंड कस्टमरला स्वस्त गेलं पाहिजे.
एंड कस्टमर, हा ती क्वालिटी आणि क्वांटिटी हे दोन्ही पाहिजे त्याला, दोन्ही भेटलं त्याला तर तो आपला प्रोडक्ट मागूनच घेणार. म्हणजे तो कुठं पण असला ना तो म्हणणार क्वालिटीचा माल द्या, कारण त्याच्यामध्ये भरतीच वेगळी आहे, त्याचा माल आमची भरण्याची पद्धतच वेगळी येते.
हो,
एखादा माणूस पट्टी विकायला सुरुवात केली तर 700 800 1000 पट्टी डेली विकू शकतो.
होलसेल व्यवसाय झाला हा, म्हणजे एक प्रकारचा.
हा होलसेल व्यवसाय झाला, बरोबर आहे.
म्हणजे तुमच्याकडून घेऊन पण होलसेल व्यवसाय करू शकतो.
हा बरोबर आहे. आम्ही जसं होलसेलर आहे तो पण होलसेलरच होईल आमचा माणूस.
बिझनेस करायचा असेल तर ही 10 पीसची एक पट्टी आणि ह्यामध्ये आता त्याला कितीला ही पट्टी भेटणार आणि तो कितीला सेल करणार?
हा कसं आहे की ही पट्टी जी आहे की 75 रुपयाला त्यांनी विक्री करायची, 75ला विक्री, जे लहान लहान दुकानदार आहे त्याला 75 रुपयाला द्यायची, आम्ही त्याला 68 रुपयामध्ये ही पट्टी देणार, त्याला 7 रुपये एका पट्टी मागे मार्जिन मिळणार.
तर होलसेलमध्ये विक्री करायची. हा, आणि त्यांनी जर लूज मध्ये एक एक पट्टीचं एक एक
एक एक एक एक पुडी विकली त्यांनी तर त्याला 10 रुपये, म्हणजे त्याला तर म्हणजे ते चांगले पैसे मिळतील त्याला मग. आणि हा जास्त नफा मिळेल त्याच्यामध्ये.
जास्त नफा होणार.
आणि त्यांनी होलसेलमध्ये पट्टी विकली तर त्याला 7 रुपये पट्टी मार्जिन राहील.
प्रत्येक पट्टीला हाच नियम लागू आहे,
हा हाच नियम सेम सेम सेम
म्हणजे होलसेलमध्ये काम करू शकतो आणि रिटेलमध्ये काम करू शकतो,
रिटेलमध्ये पण काम करू शकतो. त्याच्यामध्ये दोन्ही संधी आहे.
दोन्ही संधी.
जे देणार त्याला घरपोच माल देणार आणि त्यांनी 75ला विकायचं.
मग ते घरपोच माल त्याच्यापर्यंत जाण्याचं त्याला काहीतरी म्हणजे ट्रान्सपोर्टचा खर्च वगैरे तुमचा असणार.
त्याला तो खर्च सगळं आमचा असणार. हा, आमचा असणार. त्याला एकही सुद्धा पैसे द्यायची गरज नाहीये, त्याला घरपोच माल मिळून जाईल तिकडे त्याला. बघा आता कसं आहे, ह्याच्यामध्ये मेथी 5 रुपयाची मेथी.
हा, ह्यामध्ये किती प्रकारचे आयटम आहेत सगळे टोटल?
आता ह्याच्यामध्ये 280 प्रकारचे आयटम आहेत. 280 आयटम मध्ये जे आहे 5 रुपये मध्ये पण 280, 10 मध्ये पण आणि 20 मध्ये पण असे मिळून सगळे म्हणजे MRP मध्ये आहे. 5 पाहिजे 5, 10 मध्ये 10, 20 मध्ये 20. त्याच्यामध्ये 10 ग्राम विलायची सुद्धा आपल्याकडे आहे. आणि काजू बदाम 50-50 ग्राम पॅकिंग, असं काही सुद्धा सांगा, सगळं भरपूर आयटम आहे आपल्याकडे. हा
म्हणजे प्रत्येक खाण्याचं जे आयटम आहे ते प्रत्येक आयटम आहे.
हा खाण्याचं. आता हे बघा, 10 रुपयामध्ये काजू, 10 रुपयामध्ये बदाम, हो 10ला एवढी क्वांटिटी देतो आपण.
खूपच चांगली क्वांटिटी देत आहे सर आपण खरंच.
हा, एकदम बेस्ट क्वांटिटी. हे 10 रुपयामध्ये ड्रायफ्रूट आणि 10 रुपयामध्ये सुंठ, 10 रुपयामध्ये दालचिनी, हे 10 रुपयामध्ये पापड सुद्धा आहे आपले.
पापड सुद्धा तुम्ही म्हणजे पॅकिंगच्या फॉर्मॅटमध्ये आणलेत.
हा पापड, हा पापड सुद्धा 10 रुपयामध्ये पॅकिंग.
आता ह्यामध्ये किती पापड आहेत?
त्याच्यामध्ये 10 पापड आहेत,
10 पापड 10 रुपयामध्ये.
10 पापड 10 रुपयामध्ये. आणि आपला आता हे आपले कापूर आहे, कापूर जे आपण दिवाबत्तीला लावतो कापूर जे आहे ना, ते 10 रुपये विक्रीमध्ये आहे, पाऊच पॅकिंग मध्ये.
हा, हो हो, खूपच स्वस्त आपल्याकडे माल आहे.
हा, पण जे सांडगे म्हणतो, Marathi भाषेत सांडगे म्हणतो, ते सांडगे आहे. आणि खायचा आमसूल आहे ह्याच्यामध्ये, कोकम आपण जे म्हणतो.
कोकम.
त्याच्यानंतर जे आहे आवळा कॅन्डी. आता बघा, हे धना मसाला म्हणतात त्याला, धना मसाला.
हा हा,
याच्यामध्ये धने असतात आणि मिरची वगैरे आणि लवंग, दालचिनी, विलायची, शहाजिरा, काळी मिरी, हे सगळे मसाल्याचे आयटम आहेत.
हा आयटम कितीला एंड कस्टमरला कितीला जाणार?
आता एंड कस्टमरला हे 5 रुपये विक्रीचे आहे.
5 रुपये.
5 रुपये, 5 रुपयामध्ये एवढी क्वांटिटी देणं शक्य नाहीये. त्याच्यामध्ये लाल मिरची पण आहे, त्याच्यामध्ये लवंग पण आहे, दालचिनी पण आहे, सगळं काय. आता बघा, हा दुसरा आपला हा हे खडा मसाला आहे, हे 5 रुपये मध्ये, हे 5 रुपयामध्ये शक्य नाही कोणाला देणं स्वतःच.
हा, हे पण तुमचं स्वतः मॅन्युफॅक्चर
हा, याला बादियान म्हणतात, चक्री फुल आपल्या Marathi भाषेत सांगतो आपण. आणि रबड बँड सुद्धा, रबड बँड सुद्धा 5 मध्ये आपल्या.
रबर पॅन.
5 रुपये मध्ये कापूर, 5 रुपये मध्ये सुंठ, सुंठ 5 रुपये मध्ये, आणि त्या
म्हणजे प्रत्येक आयटम तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे, प्रत्येक आयटम.
5 मध्ये 10 मध्ये सगळे प्रत्येक आयटम आहे आपले. मिरची सुद्धा पण आहे, मिरची आहे, कस्तुरी मेथी आहे, कापूस आहे, तेजपत्ता आहे. प्रत्येक आयटम आपले 5 रुपयामध्ये पण आहे, 10 मध्ये पण आहे, 20 मध्ये पण. मी संजय अग्रवाल, Sara traders आपली ही Marketyard ला फर्म आहे. मी इथं गेल्या 40 वर्षापासून बिझनेस करत आहे. कसं आहे की नाही का, मी जे 5 रुपये 10 रुपये मध्ये जी पॅकिंग काढली की रुरल एरिया किंवा लहान एरियामध्ये चालणारे जे आयटम आहेत त्यासाठी मी केलेली आहे. तर कसं आहे, एखादा माणूस 15,000, 20,000, 25,000 रुपये गुंतवणूकमध्ये काम करू शकतो. तो आपल्याकडून त्यांनी ऑर्डर दिली तर आम्ही त्याला नाही का माल घरपोच करू शकतो. म्हणजे Maharashtra मध्ये किंवा इंडियामध्ये कुठं पण असू द्या, त्याला माल घरपोच मिळून जाईल. त्याला कुठं कुठं पण सांगा, त्याला घरपोच माल होऊन जाईल.
ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठे पण.
आणि त्याला साधारण जे आहे 15 ते 20% मार्जिन भेटेल त्याला.
हा,
आपला माल विकून.
एखाद्याला समजा होलसेल व्यवसाय करायचा असेल,
होलसेल करा, रिटेल करा, काही सुद्धा करा, चांगले पैसे मिळतात त्याचे.
होलसेल कशा पद्धतीने करू शकतो?
होलसेल कसं आहे की नाही का, आता आमच्याकडून त्यांनी समजा की नाही का 100 पट्ट्या 200 पट्ट्या घेतले तर त्यांनी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन रिटेलमध्ये तो माल विकायचा. आणि किंवा की त्याचा रिटेलची दुकान असेल तर त्यांनी आमची क्वांटिटी आमचा माल घेतला तर तो कन्झ्युमरला रिटेलमध्ये एक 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 पुडी विकू शकतो, म्हणजे त्याला मार्जिन जास्त होईल. म्हणजे दोन बिझनेस एकत्र होईल, रिटेल पण होऊ शकतो, होलसेल पण होऊ शकतो.
दोन्ही पण होऊ शकतो.
हा दोन्ही पण होऊ शकतो. दुकानदाराची दुकान पण आहे आणि तो फेरी करून पण विकतो तर त्याला डबल इन्कम होऊन जाईल. बेसिक काम आमचं कसं आहे, आम्ही क्वांटिटी माल घेतो. क्वांटिटी माल घेतल्यानंतर आम्हाला माल स्वस्तात भेटतो तो. मी सगळी पॅकेजिंग जी आहे मशीनमध्ये करतो, हँडमेड आमच्याकडं म्हणजे नाही. 1985 साली मी माझं काम सुरू केलं होतं आणि आज 40 वर्ष झालं मी हे काम करतोय. तर कसं आहे, माझ्या सगळं ऑटोमॅटिक मशीनमध्ये पॅकिंग आहे आणि त्या हिशोबाने जे आहे ना आम्ही क्वांटिटी आणि क्वालिटी, आमचा हा ब्रँड क्वालिटी नावाने चालतो आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचा स्लोगन आहे क्वालिटी आणि क्वांटिटी.
भरपूर जण असतात की त्यांना एखादा छोटा व्यवसाय करायचा असतो, छोटासा माल घेऊन बी करू शकतो, होलसेलमध्ये काम करायचं असेल तर होलसेलमध्ये करू शकतो. भरपूर आयटम आहेत असे.
हा भरपूर आयटम आहेत. एका गावात एक दोघांना दिलं तर तिसरे चौथ्या लोकांना देत नाही माल, जास्त लोकांना देत नाही, कारण तिथं मग नंतर कॉम्पिटिशन होतं. आमचा प्रोडक्ट जे आहे एकदा कन्झ्युमरनी म्हणजे खाणाऱ्या गिरायकनी घेतलं तर तो आमचा माल शिवाय घेणारच नाही दुसरा माल. आमच्याकडे सगळे ऑटोमॅटिक पॅकिंग आहे, मशीन्स आहे, तर ऑटोमॅटिक मशीनमुळे आमचा लेबर कमी होतो.
म्हणजे हे सगळं तुम्ही स्वतः पॅकिंग केलेलं आहे, सगळं
हो, आम्ही स्वतः केलेली 280 आयटम आहेत आपल्याकडे.
स्वतःचं ब्रँडनीच तुमचं, म्हणजे हे सगळं खूपच मोठ्या लेवलमध्ये सर तुमचं काम चाललंय सध्या.
हा आणि हा खूपच खूपच मोठ्या लेवलमध्ये, म्हणजे आता खूप चांगलं काम केलं करतोय आपण. आणि त्याकरता आपल्याला कसं आहे की नाही का अजून म्हणजे डिस्ट्रीब्युटर किंवा फेरीवाले किंवा असं कोण पण इच्छुक असेल तर आपण तो आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्याला पूर्ण सहकार्य करू. एंड कस्टमर जे कन्झ्युमर, ज्याला आपण म्हणजे टोटल कन्झ्युमरला आपण अट्रॅक्ट करतो आणि कन्झ्युमरसाठी सगळं काय करतो एंड युजरसाठी, तर त्याला नाही का तो सॅटिस्फाईड आहे, म्हणजे तो संतुष्ट आहे, त्याला एकदम चांगलं वाटतं की नाही का एवढी क्वांटिटी आणि एवढी क्वालिटी मिळेल.
सर आपला एकदा ऍड्रेस सांगा, म्हणजे आपलं जे लोकेशन आहे.
हा, Sara traders Marketyard, gala no. 219, Gultekdi, APMC market, Pune, कृषी उत्पन्न बाजार समिती, गेट नंबर 2 वरून यायचं आणि शेवटला एकदम डेड एंड मध्ये यायचं.
हा,
हा, फुटाणे वगैरे आहे, हिरवे वाटाणे आहेत, पिवळे फुटाणे आहेत, कच्चा सुपारी आहे.
फुटाणे वगैरे हे. आता हे ह्याची काय प्राइस आहे वाटाण्याची?
वाटाण्याची 10 रुपये MRP आहे त्याच्यावर.
एखाद्याने एखादा छोटा व्यवसाय करणाऱ्याने अशा प्रकारचा वाटाण्याचा माल तुमच्याकडून घेतला,
हा बघा कसं आहे, आपली जी पट्टी आहे ना ते टोटल पट्टी 10ची पॅकिंग आहे, त्या गिरायकांचे 100 रुपये होतील,
10 पीसची पट्टी व्यवसाय करणाऱ्याला कितीला जाणार ती?
ती 70 रुपये 68 रुपयाला जाईल, 68ला त्यांनी 75ला विकायचं पुढं.
68 रुपयाला, 75ला.
हो, 75ला विकून आणि नंतर जे आहे समोरचे माणसाचे जे रिटेलरचे आहे 100 रुपये होतील त्याचे.
यामध्ये दोन बिझनेस ऑपॉर्च्युनिटी, होलसेल बिझनेस बी करू शकतो आणि डायरेक्ट तो एंड कंझ्युमरला पण देऊ शकतो, तसं पण करू शकतो.
हा हा राईट राईट, तसं पण करू शकतो तो. हो, 100%
त्यांनी जर एंड कस्टमरला सेल केलं तर त्याला त्या जास्त मुनाफा होईल.
जास्त जास्त मुनाफा होईल त्याला. हो,
आणि त्यांनी डायरेक्ट होलसेलमध्ये केलं, काम केलं, तर त्याला
हा, त्याला क्वांटिटी सेल होईल, मुनाफा थोडं कमी होईल, पण क्वांटिटी जास्त विकली जाईल त्याला.
कमी होईल.
आणि शिवाय जे आहे ना एंड कस्टमर, जे कन्झ्युमर, ज्याला आपण म्हणजे टोटल कन्झ्युमरला आपण अट्रॅक्ट करतो आणि कन्झ्युमरसाठी सगळं काय करतो एंड युजरसाठी, तर त्याला नाही का तो सॅटिस्फाईड आहे, म्हणजे तो संतुष्ट आहे, त्याला एकदम चांगलं वाटतं की नाही का एवढी क्वांटिटी आणि एवढी क्वालिटी मिळेल. हे बघा आपले हे जे आहे ही विलायची पावडर आहे आपली, 20 रुपये मध्ये विलायची पावडर.
हा हा,
हे जिरा पावडर आहे 10 रुपये मध्ये.
10 रुपयामध्ये.
हा, आंबी हळद आहे 10 मध्ये, आंबी हळद, काळी मिरी 10, काळी मिरी पावडर 10 रुपये मध्ये, सुंठ पावडर 10 रुपये मध्ये.
हा, हो
त्याच्यानंतर ऑरिगेनो आहे, ऑरिगेनो जे पिझ्झा पास्तावर टाकतो ना आपण ते ऑरिगेनो.
हो हो हो
हा, तर अशी आमचूर पावडर आपण वापरतो. तर असे भरपूर प्रकार आहेत. आणि इथं बघा हे आमचं सेंदा नमक येतो, सेंदा मीठ म्हणतो आपण, जे उपासाला चालतो ते सुद्धा आहे.
हो,
काळं मीठ पण आहे, काळं मीठ. तर तसं भरपूर प्रकार आहेत, म्हणजे खूप व्हरायटी, खूप व्हरायटी.
भरपूर म्हणजे प्रत्येक आयटम तुम्ही म्हणजे 5 रुपये 10 रुपयामध्ये काढलेला आहे प्रत्येक.
5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये मध्ये काढलंय. हा,
असं कुठला आयटम राहिलेलाच नसेल की तो नसेल मला फक्त.
नाही नाही, चालू आहे, डेली डेली आयटम वाढत जातात. पहिले सुरुवातीला आम्ही जे चालू केलो त्यावेळी 100 आयटम होते, पण आता करत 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 ते 280 आयटम झाले. जशी गिरायकाची रिक्वायरमेंट वाढती आणि जसं गिरायक आमच्याकडे येतोय आणि जसं तो एकदम खुशीने म्हणतोय की तुम्ही हे पण चालू करा, ते पण चालू करा, तर आम्ही जास्त जास्त प्रयत्न करतो ते माल चालू करायचा.
280. किती वर्षापासून सर आपण करताय?
आता 40 वर्ष झाले आपल्याला, 41 वर्ष लागलाय.
40 वर्ष. भरपूर आयटम आणि खूपच मोठ्या लेवलवरती चाललंय काम तुमचं.
हा हा, खूपच मोठ्या लेवलने चाललंय.
आता ऑल ओव्हर कुठे कुठे तुम्ही माल सप्लाय करता?
आता अख्खा Maharashtra त आपला माल जातोय, मुंबईला जातोय, नाशिकला जातोय, नगरला जातोय, बारामती, कोल्हापूर, सोलापूर असे भरपूर ठिकाणी. आणि लोकल पुण्यामध्ये तर आपला माल प्रसिद्धच आहे. आपला माल पुण्यामध्ये तर खूपच प्रसिद्ध आहे आणि टोटल बाहेर पण जातोय आपला माल. तर आता आमचं कसं आहे, कुणाला इच्छुक असेल तर आम्ही Maharashtra च्या बाहेर पण पाठवायची इच्छा ठेवतोय.
Maharashtra च्या बाहेर पण.
हा, Maharashtra च्या बाहेर पण आपण इच्छुक आहे की नाही आपला माल तिथं जायला पाहिजे. आणि
आणि ह्यामध्ये तुम्ही म्हणले की ट्रान्सपोर्टचा खर्च पण माल घेणाऱ्याला येणार नाही, मग हे तुम्ही कसं काय मॅनेज करताय?
हा
म्हणजे
मॅनेज म्हणजे ट्रान्सपोर्टला जे खर्च आहे ते ट्रान्सपोर्टला आम्ही अगोदरच ऍडव्हान्स देऊन इथूनच पैसे देणार आणि त्यांचा माल तिथं पोहोचवणार त्यांना.
म्हणजे माल घेणाऱ्याला खर्च नाही ट्रान्सपोर्ट.
नाही, काय खर्च नाही. आणि कसं आहे, ट्रायल बेसिसवर कुणी पण नाही का एक 20,000 30,000 रुपये 25,000 रुपये मध्ये काम करू शकतो. त्याला चांगलं वाटलं काम तर तो पुढे वाढू शकतो आणि वाढवायची लिमिट नाही त्याला, तो किती पण वाढू शकतो.
किती पण
एखाद्याचा माल नाही गेला समजा की नाही का त्याच्याकडे एखादा आयटम नाही गेली तर आम्ही बदली पण करून देतो त्यांना.
बदली पण करतात,
हो, एक्सचेंजमध्ये दुसरा माल देणार त्यांना.
छोट्या लेवलवरती करतात, तर त्याला किती पट्टी घ्यावी लागतील?
म्हणजे साधारण जे आहे की टोटल मिक्समध्ये जे माझे आमचे इतके आयटम आहेत ते मिक्समध्ये त्यांनी 150-200 पट्ट्या सुद्धा घेतले तर त्याला आम्ही घरपोच माल देणार.
हा, घरपोच चांगल्या प्रकारची व्यवसाय संधी उपलब्ध केलेली, भरपूर क्वालिटी सुद्धा आपण चांगल्या प्रकारची ठेवली आणि क्वांटिटी पण चांगली ठेवली.
हो, घरपोच माल देणार. हा, खूप क्वालिटी मेंटेन केलेली आहे. हा,
आपण खूपच सर चांगल्या पद्धतीने या होलसेल व्यवसायाची माहिती दिली, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज या होलसेल व्यवसायाची थोडक्यात माहिती बघितली. मित्रांनो, ही जी सांगितलेली माहिती आहे ही केवळ शैक्षणिक उद्देशातून देण्यात आलेली आहे. या व्यवसायामध्ये कोणते कोणते प्रोडक्ट आहेत, हे प्रोडक्ट कशा पद्धतीने पॅकिंग केलेले आहेत, कशा पद्धतीने सेल करता येत आहेत, अशा प्रकारची आपण ही एक सामान्य माहिती बघितली. कारण कोणत्याही व्यवसायामध्ये व्यवसायातील परिणाम हे व्यक्तीनुसार, स्थानानुसार आणि व्यवसाय करण्याच्या पद्धतीनुसार हे बदलू शकतात. त्यासाठी व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं, कारण कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते. आपल्याला ही केवळ आम्ही एक सामान्य माहिती सांगितलेली आहे की व्यवसाय कशा पद्धतीने केला जाऊ शकतो. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा अशा प्रकारची माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.